Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
गांधी मैदान येथील श्री मार्कंडेय मंदिरात घुसखोरी करून मंदिराचा ताबा, त्या ताबा मारणाऱ्यावर कारवाई करा. गांधी मैदान येथील श्री मार्कंडेय मंदिरामध्ये अनधिकाऱ्याने घुसखोरी करून मंदिराचा बेकायदेशीर ताबा घेत मूर्त्यांची विटंबना केल्याप्रकरणी पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाच्या विश्वस्तांविरुद्ध तक्रार देऊनही कारवाई न झाल्यानं तक्रारदार शरद क्यादर यांनी उपोषण आणि उपोषणस्थळी प्रजासत्ताक दिनी आत्मदहन आंदोलनाचा इशारा पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे दिला आहे. शरद क्यादर यांनी नऊ डिसेंबर रोजी गांधी मैदान येथील श्री मार्कंडेय मंदिरामध्ये अनधिकाराने घुसखोरी करून मंदिराचा बेकायदेशीररित्या ताबा घेऊन मूर्त्यांची विटंबना केल्याबाबत पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाच्या विश्वस्तांच्या विरुद्ध पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दिली आहे. तरीही अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यानं चोवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा पासून ते सव्वीस जानेवारीपर्यंत गांधी मैदान येथील श्री मार्कंडेय विद्यालयाबाहेर उपोषणाचा इशारा त्यांनी दिला आहे. तक्रार अर्जावर आपल्या कार्यालयामार्फत कोणत्याही प्रकारची कार्यवाही प्रस्तावित न झाल्यानं नाईलाजाने मला उपोषण करावे लागत आहे. तीन दिवसांत संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल न झाल्यास उपोषणास व प्रजासत्ताक दिनी आत्मदहनास आपली परवानगी आहे असे समजून सायंकाळी उपोषणस्थळी आत्मदहन करणार असल्याचं क्यादर यांनी निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.